नमस्कार. कळवण्यास अत्यानंद होतो की काजू उद्योगातील जागतिक दर्जाच्या यंत्र सामुग्रीचे प्रदर्शन कॅश्यू टेक एक्स्पो 2025 व काजू महोत्सव 2025 शनिवारी दिनांक 25 जानेवारी व रविवारी दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी भरवण्यात येणार आहे. तरी महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक व इतर राज्यातील काजू उद्योजक, व्यापारी व शेतकरी बंधू भगिनींनी उपस्थित राहावे ही विनंती. उद्घाटन सोहळा शनिवारी दिनांक 25/1/2025 रोजी सकाळी 11 वाजता. उद्घाटक माननीय नामदार श्री प्रकाश आबिटकर, आरोग्यमंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री कोल्हापूर. माननीय श्री अभिषेक देव, चेअरमन अपेडा नवी दिल्ली. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री शिवाजीराव पाटील, आमदार चंदगड विधानसभा. आपले नम्र अध्यक्ष व संचालक मंडळ, चंदगड तालुका काजू असोसिएशन व कोल्हापूर जिल्हा काजू आणि traders association. Shrihari N Gauripur, CEO tender today group. स्थळ डॉल्फिन अँड डॉल्फिन कंपाऊंड, गणेश मंदिर जवळ, बेळगाव वेंगुर्ला रोड, शिनोळी बुद्रुक, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर.